हा मी काय म्हणणार कोमल म्हणतो आता तो दादू झोपेल शेतीतला मन साड्या सोड्या काय ते ठीक आहे. हा मग कसं आपण नंतर जमाव नाही असं कर मग. आणि म्हणा जुला ते काय नाही माय फाटी जायला शे. हा मग ते तुनी दाखले बी अक्षय ना ती दी दे माय.
हा चालेल ना चालेल ना, लई जाना मग. का म्हणे ती मोठी परशी ती लई जातीस. हा ती ना बी दोन साड्या माही जातीस, लई जा मग ती लई जाशात ते. हा
नाही हो माय, मी कुठे लगीनले जायला नु तटे. हा नको नको तू दाखला जोलाच दे मग दोघीच राहायला जायला नु मी तटे. आणि का ते परस नाही पुरस लई जाऊ नको माय नको, तो जोला दे दाखल जसे ना. आणि जास्ती साड्या बी काय देऊ नको. हां नुसती एक साडी आणि एक पोलकं देते तेवढं. मग काय आपल्या रातभर राहायचं नाही याला येणं शे ना मग काय उठी मग.
हा आणि हो माय आको एक दोन रोज राहायच्यात ना मग. आता काहीच नाही जायचे तीस तुम्ही म्हणलं की ना ते मांडवटी पाले गए त्यात तेच जायले तुम्ही मग. हा ते राहिले जात एक दोन दिन मग.
हा उद्या हो माय मग आता इ- मी काय अशी सहज जाय राहू का, सहज जातो ते मग राहतो दोघी साल जाय राहू मग कितला रोज राहू मग काय नाही दक स जासू आता दिनभर राहसू मग. आणि ती रात राहिली सू सकाळी उठी संध्याकाळी जीसू मग काय गाव ते काय जोडेशी काय एवढं दूर थोडीशी मग.
हा दका मग काय काय नाही. हं, चालेल मग. म्हणतं ते तुम्ही ते लाल साडी ठेवू का मग? हा
नको नको माय, अरे बाया काय म्हणतील मला मग दुखी झाली येलशे का लगीन लय येलशे माय जाणं कोमलनी सासू मग असं म्हणतील ना माय. नको नको ती म्हणे ती दहावी ना ती बिघडली असणी नरम आणि ना ती ठीक दे. हां तेवढी एकच ठेव. आणि शेना म्हणे गोया बी ठीक दे बरं याद करीस नाही पाणी बाटली काय गोया अशी ठीक दे माय. म्हणे दुपारनी गोई गाडी मला लेणी पडी माले मग.
हा चालेल चालेल ठीक देल शे तुमचं मोबाईल ना चार्जर बी ठीक देल शे. काय अं, ग- गोया आणि साडी तेवढं ठीक देस मग. साडीच ठेवून राहायचे फक्त.
हा चालेल चालेल ठीक आहे मग.
हा का व अक्का गरमा शेतीस का?
हा ये ना आवरी ना ये ना गरमा शेना माय.
माय कुठे जावान तयार हिराणी बिना?
हा काय नाही माय कोमल ना मायन घर जाय राय नु दुखीच राहिले भाडे टाकी जायला शेत माय त्या वहिनीन त्या. हा मग दुखीच राहिला जायला नु बिन त्या पाहून त्या बी गडी गडी फोन ये ही लाग बहीण ही लाग बहीण. मग म्हणतं चाल माय मग जाईस. आणि अजून कुठे जायला बी नाही ना मग अजून बाहेर काढी. हा मग जाईस म्हणतं मग.
हा चांगले चांगले जाई आहो माय, रातभर का जाणं वय ना पण ते कसं रास हम्म जाणंच पडस ना मग जाई या. आको गुड्डीन सासूने टाकवी तुमले बाड. हा तटे बी जाणं पडी ना माय.
हा माय तटे बी जाणं शे पण दखू पहिले आडे जाईयस मग नंतर तथं जासू. हम्म आणि ती थोडीशी लेटच जासू माय. हा ते त्या पोरे बी सरले जायचेत म्हणे भेटघाट बी होई जाई. हम्म, नंतरच जासू मग. तू कधी उनती पण हा सांग ना माय वाटे मग काय लायलशे आणि.
हा काय नाही हो माय, आई कढी लयल होतो तुमनी वाटी होती ना लोणचानी कढी लयल होतो. हा आणि काम बी होतं माय जरा असं बाजरीन पीठ लागा तर पावशेर एक देतीस नाही उस ना. हा
लई जाय ना माय, लई जाय ना. हा लई जाय ना मग काय होय ना.
हो माय, ते काय बाई ना दयन ठेवायला जाऊ म्हणतो, लाईन चालणे की लाईन चालणे की ते रातले कुठे लाईन होऊन येऊ माय रातभर. हा मग ते दही म्हणत थोडी अटकी गे आणि आता कढी करी बिन मग आई गुलब्यान पप्पा कसं येतच. हा म्हणे कढी मामाला बाकरच रान म्हणे, ते कढी मा पोळी बटी नीरस लागस म्हणे. मग निसा दाखल जा पोऱ्यांना लहान करतस बिन काय करतीस. हा त्याच नापेक्षा तो गुलब्या बरा मग त्याने गोई नाकाला मोडाला या काय जरा अशी कढी अशी करीन खायली तर मग या गुलब्यान पप्पा उजी चाया करतस नाही मग धकतीस नाही मला ते उसना मागाल दाड्डी न.
<laughs> हा जाऊ देऊ का जाऊ दे मग लई जाय ना मग. हम्म, कोमल हा पावशेर भर पीठ दे दे मग रीनाले.
हा देस.
बट ना हो रीना मग. हा बटत नाही तू
जा माहित तो काय बटू. हा ती तुम्ही हो बटी नाराज तर काय आणि मला तिनं चेहरा बघतीस का कशा उतरी घ्या मग कितला राग शे तीन चेहरावर. जा माहित तर हा मग आपण मग जायचं बट सोडी देऊ. हा आणि बाया कशा राहते सोड देत नाही मग जा तर.
जा देवा तीन वर्षे काय लागत बटू का. हा चहा बी पी जाय ठेव सांगस मी कोमलले चहा ठेवा.
नाही हो माय नको नको. हा बिनकाम नका चाल डोका आलता. हा नका मी पिली सुमन घरच्या नंतर येसू होती ना तोंड चांगलं होई नका मग आते नका माय जरा हा कढी बिडी खायली जात दादूल काला बिला मोड्या माय.
हा हो माय मन दादूले बोलता कडी ना काला आवडसो माय. हम्म त्यालेच खा वाटसो कडी.
रातभर राईस नाही लगेच दिसत का मग? हा
हा दकू ना ते रातभरच राहायचं लगे लागसू बिन माले कसं घर चितनी लागस माय पोऱ्या एकला रास मग तेन करता चितनी लागस म्हणा आला ही लागसू माय रातभर राहायचं लगेच. हम्म आणि तडे कसं व दुखीच राहिल चालू मग काय कित लाग then राहू माय मग.
हा ते विषय वा. हम्म जरा आई पीटले. हा लय मालय बरं विगे अक्का म्हणता आई पीटनी बोगणी राही या मग.
हा राहू दे माय राहू दे काय वे ना. हा राहू देऊ का कुठे पै जा असे बोगनी ही लागी ना माय.
नाही हो माय मागो कशी मग कती गई कती गई अशी होई ना मग कोणले दीदी नी मग त्यान करता यात करी देस बॉय बोगणी राही आणि वाटे आई कडी घाली ती चालनू बा असं माय. हा तुम्ही का माले सांगी राहणार तो माय मी कती गई कती गई करत अशी का मग मग काय भांडा कथा गया ते दिखायनात नाही ते मग काय बोललो बी नाही का? हा सांगो बी नाही का मग? मग हो माय सांगो ना का बरं नाही सांगो पण अशी डायरेक्ट आयवट नाही लेव ना माय कती गी कती गी अशी मग. हा नेमन विचारपूस करले हो मग. हा माय मी आयवटले सु का? हा तुम्ही चोरी करले जातीस मन करती मी चोरी नाही आयवटले सु का? हम्म आधाकडे मी आता इथून घर पेटूस ना आलेल शे ते बी अक्काकडे लगेच नाही. हा तुना बरशे काय मी लागत नाही. हा मग तू ये ना कतर लाता मारस वाराले त्यांपेक्षा ना जात तर मी गुच्चूपच रास देखील अभी नाटका तुमले पटी राहणार का मना घरीच नाही आको माले काय नाही बोल राहणार. हा तुम्ही निसा ऐकी रा काय कमाल शे अक्का तुमने बी. हम्म एन करता मला या आता तिचा स्वभाव आवडत नाही. हा हा व माल बी तुला स्वभाव आवडत नाही. मग इथल्या तिथल्या उन्हात लाडू बांधाले ते काय जिंजाई घेत का? हा मग एवढं तेवढं समाय ते काय वय ना, मग मी काय तुला करता काही करेलच नाही शे का? मग की रोज नाही बोलू बोलू करा तो तुले, पण म्हणतो जाऊ दे माय तर काय बोलू काय बोलू. हा ले आजी माहिती पडी गे म्हणजे तुमले? हा हा पत्रकारने बरोबर माहिती विळाय तिने जाणू. हा का ब पत्रकार माहिती सांगितलं वय मला माहिती पडी का? याय माटे बीतले कांदातच म्हणतं बट्टा ऐकली तर म्हणी. हा गली माहीत जायला तू तर वय. हम्म करायचे ना मग इथं इथलं काय म्हणा अक्कल बला अक्कल बला म्हणा आमना बी गरमा कामे धंदा राहतोस ना बिन. मग हा हो माय गण कामे धंदा राहतोस, तू सासवले ना तुला पदरले बांधे ठेव. हा काय बला नाही मी सकाळ बाई. हा नका बलाव जात ना मग, मग नाही बला ना काही आणणं बिणणं का काही काम न धंदा ना तर इजो सांगाले माले. हा हा काही सांगत नाही. हा तुमना बिगर कोठे म्हणा राहायचा असे. हा मने बी राहायचा आणि व तुमना बिगर नि तुनी अक्का बिगर. हा काय म्हणजे निचावी राहिनी.
रीना काय करशी तू ना बी? हा काय लागस ती ना बरशी वय जावय पीठले न जावय आते वय.
हा माय चाल नु माय. हा तिना तोंड कोण लागाल का माय, चाल नु मी.
जाऊ दे कोमल मिठाड तू बी.
हा माय अक्का म्हणे चुकी रात जरा आपताले. हा शिल राहत तर आटे काय उभं राहायचं नाही उपयोग नाही शे. हा
जाऊ दे रीना तिना बरशी नको लागत जाऊ, तिला माहिती तुला माहिती तिना स्वभाव कसा आहे, मिठाडा ते वय.
हा हो माय अक्का मी तिना रागच मानस नाही, कारण कसं आहे मी तुम्हाकडे दकस. हा
जाऊ दे जावय वय माल बी टाइम विरा ना दानी एसटी सापडावणी शे माल बी.
हा जा मग तुम्ही जा.
या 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 हो माहित आहे या.
बोलता टाइम घ्या ना माय तुमले. हा बोलता टाइम घ्या, मी कवच नाही वाटत की तो आत्ता ईशात तव ईशात म्हणतो. हा हा काय नाही माय वहिनी ते एस टी ना टायर पंचर घेता माय. हा मग आको तरी दुसरी एस टी उनी बटा शिटे ती एस टी मा बटनात. हा मग तोय ऊन होत नाही आम्ही. हम्म मी साखी काय करतीस? हा असं आहे का माय म्हणतो दानी एस टी ते अकरा साडे अकराशे पोहोची जात नाही, आता एक वाजा माहू ना म्हणतं आणि तुम्हाला फोन बी लागे नाही माय. हा हा असं आहे का? ती कोमलने बॅग मा चार्जर काय मोबाईल टी द्यायची ना मला काय रिंग ऐकू होणार नाही. हा ते गाडी ना दन दन खनखन ना. हा त्यांकरता काय उचला होणार नाही माय. या ना माय बसा ना मग. हा बसच ना पहिले हात पाय तोंड धुईले. हा भाऊ कुठे घेत भाऊ काय काय नाही ना. हा हो माय तुम्हाला भाऊ आर माझा जायचे पाणीवर आले इजराना राहते बटा ना तुम्ही. हा हा चालेल चालेल येऊ द्या येऊ द्या काय टेन्शन नाही. थांब जरा जरा असं पाणी गरम ठेवस. हा हात पाय धुल्या थोडं. नका नका पाणी बिनी काय ठेवू नका माय. हा काय ना उन्हा काय पाणी बिनी नका राहू द्या का असे धुईले असं थंडा पाणीवरी नाही हो माय. हा मग हा, थंडी वाजी राही बाहेर जरा असं कोमट करत ना पाणी. थांब जरा. <laughs> तुमने बी काय खरं नाही माय. हा नाही म्हणतं अंगी पांगी कोणत्या तुमच्या देर जठाण्याशी तिथे सांगी द्या कोमली सासू येलचे म्हणा. मग काय कोणले बारवारी नवी लागतील मला सकाळ सकाळ माझा नाही बिन. हा माय तुम्ही बी गोडावरच राहतीस काय. हा थांब जरा ना जायच्यात ना मग राहा एक दोन रोज पैस नाही येलेत ना माय. नाही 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 हो माय मला कसं आहे गुड्डीन बी जाणे आको. हा आणि लागू ना मी मग म्हणतं कुठे जायला नाही माय चाल जा येऊ दे म्हणतं. हा त्यान करता ई लागू ना मग काय आको मग एक रोज राह ना काय दहा रोज राह ना काय तेच शे मग. हा माय येऊ तर द्या तुम्हाला बावले काय म्हणतास काय नाही. चालेल मग तुम्ही बटा मी पाणी काढ देस आणि तिला मग ते बाईसे सांगी बियस. हा चालेल चालेल या मग.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.